महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, आज तुळजापूर मुक्कामी आहेत, कसा असणार आहे दौरा?
उद्या सोलापूरपासून जनजागृती शांतता रॅलीची सुरुवात आहे. एकदम सगळाच मराठा समाज आरक्षणासाठी एकत्र येतोय. जिल्ह्यातला घराघरातला मराठा ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे शांतता रॅलीचा तिथली पूर्ण तयारी करतोय आणि चारी बाजूनं सरकारनं आणि विरोधी पक्षासह काही ओबीसींच्या नेत्यांना छगन भुजबळसारख्या यांनी उघडं पाडायचा मला प्रयत्न केल्यामुळे समाजाचं मी इमानदारीनं काम करतोय हे समाजाच्या लक्षात आलं आणि समाज प्रत्येक जिल्ह्यातला ताकदीनं एकत्र झाला आहे. आणि हे आता रॅलीतून सरकारला दिसणार आहे की मराठा समाज किती ताकदीनं एकत्र येतो. मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपले लेकरं मोठं करण्यासाठी आपण एक दिवस सगळे हातातले कामं सोडून एक दिवस या शांतता रॅलीत सगळ्यांनी सहभागी व्हा. एक दिवस तुम्ही तुमचे कामं बुडवून समाजासाठी जर दिला तर तुमच्या एक दिवस येण्यामुळे समाजाचं कल्याण होणार असलं तर मराठा समाजाने 100% एक दिवस सगळ्यांनी कामं सोडून या रॅलीत ज्या ज्या तारखेला ज्या ज्या जिल्ह्यात रॅल्यात तिथं सहभागी व्हा. त्या ठिकाणावरती जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एकजुटीनं शांततेत यायचं आणि सगळ्यांनी शांततेत वापस जायचं आहे, पण घरी कोणी थांबू नका ही सगळ्या मराठा समाजाला विनंती.
दादा, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की जर.